संत माणूस आहे हा? जो संत वाहतो तो संत बोलतच नाही ना, खळखळ वाहत नाही ना तो. दुसरं काय, कटी घेऊन या कर. का आनंद स्वरूप काय बघा, आनंद स्वरूप काय, कटी घेऊन या कर. हा अनेक अवतारामध्ये शस्त्र आहेत, एवढी शस्त्र हातात घेतली, एक काय शस्त्र घेतल्यानंतर काय झालं, एकाला मारलं, काही दिवसानंतर दुसरा राक्षस तयार झाला. हा राक्षस म्हणजे तरी कोण होतो? आपण बघतो असा मिशा मिशा असलेला काळा चेहरा हा आणि काहीतरी वगैरे असं, असा राक्षस नसतो बरं का. माणसाचीच घाणेरडी प्रवृत्ती म्हणजे राक्षस आहे. महाभारत शोधायला दुसरीकडे जायला लागत नाही, आपल्या देहातच आहे महाभारत. एकाला मारलं दुसरा तयार, दुसऱ्याला मारलं तिसरा तयार. आता काय करायचं? मग एकदा शस्त्र हातात घेतले, एकदा तलवार घेतली, एकदा सुदर्शन घेतलं, एकदा धनुष्यबाण हातात घेतलं, पण राक्षस काही संपेना. आणि मग उपरती भगवंताला उशीर आले. अरे म्हटले मारून चालणार नाही. यांना भक्ती मार्ग शिकवला की यांच्यातले जे काय वाईट वृत्ती आहे ती कमी व्हायला मदत होते, म्हणून निवांत झालो कटी घेऊन या. आपण म्हणत नाही का, बायका मुलं मुलं रामकेला लागली, सगळं लागलं, आता काय मी ही निवांतपणाची भूमिका ही विठ्ठलाची. विचार करा, भगवंत काय काय शिकवतात बघा आपल्याला. आणि मग चेहरा पाहिल्यानंतर ते लाघव रूप, हा तो कोण शिल्पकार सांगावा, माझ्याच एका कवितेबद्दल म्हणून बोलतो, असा कोण शिल्पकार आहे, ती जनय घडवलेलं आहे, त्या कसं तयार केलं असेल, इतकी सुंदर मूर्ती, स्मित हास्य. भगवंताकडे गेल्यानंतर, विठ्ठलाला विठ्ठलाकडे गेल्यानंतर तुम्ही बघा पांडुरंगाचं स्मित हास्य किती सुंदर आहे. मित्रांनो, आमचा वारकरी भगवंताचं स्मित हास्य पाहायला तिथं जातो. ते हास्य पाहिल्यानंतर अनेक जन्मजन्मीचे दुःख तो विसरून जातो आणि तो आनंद स्वरूप होतो. ती विठ्ठल मूर्ती आहे. तेथे हरी शोधावा. रचनाकार काय म्हणतो बघा, म्हणजे तेथे आनंद शोध जाता मनाचे गावा. पंढरपूरला जाऊन आल्यानंतर ते चैतन्य घेऊन वारकरी येतात आणि वर्षभर ती ऊर्जा त्यांच्या अंगात असते. चैतन्य म्हणजे तरी काय आहे? ऊर्जेचा गोळा आहे. कुठं असतो? आपल्या हृदयातून बाहेर पडतो.
आणि हा गोळा आपल्याला काय करतो? स्थिर ठेवण्याचा प्रयत्न करतो, समतोल ठेवण्याचा. सुख दुःखे जयाची मती स्थिर तो स्थित प्रज्ञ, असं ठेवण्याचा आपल्याला प्रयत्न करतो. बघा दोन्ही. मग नुसता रचनाकार म्हणत नाही की जाता मनाची गावा तेथे हरी शोधावा. हे आनंद स्वरूप जे तुझ्या जवळ आहे, जो विठ्ठल तुझ्या हृदयात आहे, जो हरी तुझ्या हृदयात आहे, तो तू शोध. पण त्यासाठी तुला कुठे जायला लागेल? मनाच्या गावात जायला लागेल, रचनाकार म्हणतो. आणि मग पुढं रचनाकार जी कडवी तयार करतो त्या कडव्यामध्ये बोलतो, पत्ता सांगे कोण तुला, संताविण कोण भला. हा फक्त पत्ता जो आहे, पत्ता तुम्हाला सांगतो तो म्हणजे फक्त आणि फक्त संत मंडळीच सांगतात, कारण त्यांनाच माहिती आहे की हरी कुठे शोधायचा आहे. हा कुठे शोधिशी रामेश्वर आणि कुठे शोधिशी काशी, हृदयातील भगवंत राहिला हृदयात प्रकाशी. माझ्याच कवितेमध्ये तुम्हाला परवा सांगताना, विचारांच्या पलीकडे अस्तित्व तुझे पाहत आहे, तू तर अंतरंगी उगाचच तुला हुडकत आहे. म्हणजे पत्ता त्याच्यासाठी पहिल्यांदा तुम्हाला काय करायला पाहिजे? संतांची ओळख करून घ्यायला पाहिजे, वारकऱ्यांची ओळख करून घ्यायला पाहिजे. आम्हाला वारकरी कोण आहे हेच माहिती नाही. आम्ही वारकरी वारकरी देव आमचा उभा विटेवरी नाही. जरी हे खरं असलं तरी देखील आम्ही वारकरी या शब्दाचा अर्थ आहे की जे आपल्यातले हे जे वाईट प्रवृत्ती आहेत, काम, क्रोध, लोभ, मोह, माया, मत्सर, दंभ, ह्याच्यावरती वार जो करतो तो वारकरी. आम्ही कशात बसतो बघा, गळा घालूनही तुळशी माळ, तुळशी माळ घालायची गळ्यामध्ये, कशासाठी घालायची? आठवण येते, मी माळ घातलेली आहे, मी हे करणं चुकीचं आहे, म्हणून वारकरी व्हायला पाहिजे, संत बनलं. आणि संतांना पत्ता विचारा. काय पत्ता विचारायचा आहे? की मनाची एक गावा कुठं आहे, हे कुठं आहे मनाच्या गावात, हरी हरीला कुठे शोधायचं आहे? मग संत म्हणतात अरे सोपं आहे. सोपं काय? भक्ती मार्ग धरावा, जाता मनाची गावा. मार्ग पण सांगून टाकला. काय? भक्ती मार्गाने गेलास की तू जाशील.
मग तुम्हाला प्रश्न पडला, अरे मी भक्त आहे का? हा प्रश्न पडला. मी कधी पुजलो नाही, मी कधी देवाला गेलो नाही, मी नमस्कार सुद्धा केला नाही, मला विठ्ठल पावेल का? भक्त याचा अर्थ असा आहे की जो परमेश्वरापासून विभक्त होत नाही तो भक्त. जशी एखादी पतिव्रता आपल्या पतीपासून दूर जाऊ शकत नाही, जसं एखादा पत्नीव्रता आपल्या पत्नीपासून दूर जाऊ शकत नाही, ती अवस्था म्हणजे देव आणि भक्त यांच्यामधली आहे. आणि हा पत्ता भक्ती मार्गाचा तुम्हाला फक्त सांगतात ते संत मंडळी सांगतात. आता एकदा पत्ता मिळाला, वळण लागता जीवनात. मग आता वळण लागायला चालू झालं. दोन प्रकार आहेत. वळण म्हणजे प्रवासाचं वळण वेगळं. इथं वळण या शब्दाचा अर्थ आहे आपल्या जीवनाला भक्ती मार्गाचं वळण लावणं, आपल्या जीवनाला भगवंताचं सात-, सातत्यानं चिंतन ठेवणं. विचार करताना सुद्धा तुका म्हणे देह भरिला विठ्ठले, काम क्रोध केले घर रीते, अशी अवस्था पाहिजे. लक्षात घ्या. वळण लागता जीवनात मिळे आपसुक भगवंत. काय करायला लागत नाही. कालच मी सांगितलं तुम्हाला, आयुष्याच्या श्वासा इतके मोजिले हरिनाम विकत घेतला शान. एकदा वळण लागलं की सातत्याने चिंतन होतंय. श्वास घेताना विठ्ठल, सोडताना विठ्ठल, खाताना विठ्ठल, जेवताना विठ्ठल, हृदयाची कंपन सुद्धा आपली येताना विठ्ठल विठ्ठल यायला लागतं. आणि मग भगवंत तुम्हाला आपसूक मिळतो. आता जवळी राहावा. मग अवस्था काय होते की आता तो दुसरीकडे कुठंच नाही, तो माझ्या जवळ आला. जसं एखाद्या डेस्टिनेशन माझ्या जवळ यायला लागतं की नाही, अंतर तुम्ही पार चालत आला, समजा चारशे किलोमीटर अंतरावर बदली झालेली आहे, जसं जसं जवळ यायला लागलं तसं आपण म्हणतो जवळ यायला लागलंय, जवळ यायला लागलंय, तसा देव तुमच्या जवळ यायला लागतो. आणि मग कळालं मनाच्या गावात तुम्ही पोचायला लागलाय, मन दुसरीकडे कुठं नाही, मन माझ्यातच आहे. गावाचं डेस्टिनेशन कळालं. आणि मग कळाल्यानंतर मग तुम्ही म्हणता हरी माझा आहे हृदयी, हरी माझा आहे हृदयी, भक्ती भाव त्याचे ठाई.
आता कळालं की हरी दुसरीकडे कुठेही नाहीये, तो माझ्या हृदयातच आहे. आणि हा भक्तिभाव माझा जो आहे तो त्याला मी ठाई अर्पण केला, समर्पित केला. मला आता दुसरीकडे जायची गरजच काय आहे? मला कळालंय, संतांनी सांगितलं, अरे जाता मनाची एक आहे भक्ती मार्ग धर बाबा, तिथं पोचणार आहेस तू. त्याला अंतरी पूजावा, आत पूजलं पाहिजे. हा, तुम्हाला म्हटलं ना, आज इथं सुद्धा विठ्ठल आहे. विठ्ठलाला बघण्यासाठी पंढरपूरला जायला पाहिजे असं नाही. हा एक आर्त आर्त भाव लागतो, इथून फुटलं पाहिजे. हा आर्त भाव ज्यावेळेला तुम्ही देताना त्यावेळेला तो आपसूक तुमच्याकडे, हा तुम्ही तो म्हणतो की अरे वाराणसी चाले एक मास पंढरी एक पाऊल, संतांनी उल्लेख केलेला. पंढरीला जाताना एक पाऊल टाका फक्त, तुम्ही पंढरपुरात असता, तुम्हाला लांब जायची गरज नाही. पंढरपूरला जाताना तो पाऊल कसा पाहिजे? संसारातून मुक्त पाऊल पाहिजे, तर तुम्ही पंढरपुरात असता. आणि हे खूप महत्वाचं आहे. आणि संतांनी ह्याच्यावरती खूप आग्रह धरला किंवा तू हृदयात त्याला शोध, दुसरीकडे कुठं शोधू नकोस, त्याला आंतरिक तू पूज, म्हणजे तुला आंतरिक आनंद, आंतरिक चैतन्य हे तुला मिळणार आहे. आता हरी सापडला, उपकेंद्र मिळालं, काय झालं? हरी सापडता तृप्त होई, साऱ्या बाधा दूर जाई. रचनाकार किती सुंदर लिहितो बघा. आता मिळालं ना, काय बाधा लागल्या होत्या मला, काय चिटकल्या होत्या बाधा, हे सगळं काम, क्रोध, लोभ सगळं चिटकलं होतं ना अंगाला. आता काय, गुरु भेटले, संत भेटल्यानंतर पत्ता सांगितला, पत्ता सांगितल्यानंतर कळालं अरे कुठं हृदयातच आहे, दुसरीकडे कुठे जायची गरज नाही. आता हरी पाहता आता कळालं, बघितलं, अरे काय सुंदर आहे हो. हा, अरे भगवंताचं रूप पाहायला मिळालं, किती आनंद आहे. चैतन्य स्वरूप भगवंत आहे, डोळ्यासमोर त्याचं रूप, रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, तो हा विठ्ठल बरवा तो हा माधव. काय सुंदर वापरलेत बघा शब्द. आणि आता तृप्त झालो, साऱ्या बाधा पळून गेल्या आणि हे देह आनंद स्वरूप नाहून गेला. एक आंतरिक समाधान मिळालं की परमेश्वरा आता हेच, बाकी दुसरीकडे नाही. आणि शेवटच्या कडव्यात रचनाकार म्हणतो, जाणीव झाली आत्मसुखाची हरीच्या भक्त प्रेमाची. परमेश्वर सुद्धा तुमच्यावर प्रेम करतो, हरी सुद्धा तुमच्यावर प्रेम करतो. कसा करतो सांगत नाही, हो मी तुला प्रेम करणार.
श्रीखंड्याची गोष्ट सांगतो. शांती ब्रह्म संत श्रेष्ठ एकनाथ महाराज यांच्या घरी श्रीखंड्या, आठ नऊ वर्षाचा मुलगा. नाथ बाबा आहेत का? नाथ बाबा आहेत का? संध्याकाळची वेळ झाली होती आणि नुकतेच कीर्तन करून एकनाथ महाराज बसलेले होते. आणि एका मुलाच्या त्यांना हाक ऐकल्यानंतर कोण आहे बघायला सांगितलं तर एक आठ नऊ वर्षाचं मूल त्या ठिकाणी आलं. नाथ महाराजांना नमस्कार केला. बाळ कोण तू? मी श्रीखंड्या. बोल, का आलायस? मला तुमच्या घरी काम पाहिजे. नाथ महाराज म्हणले, माझ्या घरात आता आहेत बाबा लोक सगळे काम करायला, आणखी आणखीन काय काम आहे माझ्याकडे? नाही म्हणाले, मला काहीतरी काम द्या. बर, मग काय काय करतोस काम? आपण विचारलं काय काय काम करतोस? तुम्हाला जे पाहिजे ते सांगा म्हणजे मी काम करतो. बरं, असं का तुला पाणी भरायला लागेल? हो भरतो. जळण आणायला लागेल? आणतो. गवऱ्या थापायला लागतील? थापतो. घर स्वच्छ ठेवायला लागतील? करतो. कीर्तनाची सगळी व्यवस्था करायला पाहिजे? करतो. नाथ महाराज म्हणाले, ठीक आहे, आज आज काही काम करू नकोस, हातपाय धु, जेवण कर. पण एक म्हणले, तू आता काम तरी सगळं करतो म्हणजे तुला दाम तरी द्यायला पाहिजे ना, तुला काहीतरी पैसे द्यायला पाहिजे. तुझी तुझं काय बाबा, तुझी अपेक्षा काय, मी काय पैसे द्यायला पाहिजे? भगवंतच तो ना, त्याला काही कमतरता. हसले, म्हणजे मला काही नको, मला फक्त काम द्या. अरे असं कसं म्हणाले? मी नाही नाही म्हणले मला काय. मग एकनाथ महाराज म्हणाले की मी तुला एक रुपया मोबदला देईन म्हणाले. नाही नाही मला काहीच नको. तो हट्ट करणार हे मला माहित होतं. मग असं करतो, ते एक एक रुपये जे काय जेवढ्या वर्ष तू माझ्याकडे काम करशील ना ते साठवतो आणि तुझ्या लग्नासाठी वापरतो म्हणाले. देव हसल्या, मनातल्या मनात म्हणाले की आता माझं काय लग्न व्हायचं राहिलंय का? एक श्रीखंड्या काम करायला लागला आणि हा काम करत असताना बरेच दिवस लोटले, लळा लागला पोराशी. नाथ महाराजांचं पान सुद्धा श्रीखंड्याशिवाय हलत नव्हतं. श्रीखंड्या स्वतः सुद्धा कधी कधी कीर्तन करायला लागला. नाथ महाराजांचं पाय चेपायचं, रात्री त्यांना झोपवायचं, त्यांना दूध द्यायचं, सगळी घरातली कामं करायला लागला. एक घरचाच माणूस, घरचा मुलगाच आहे असं नाथ महाराजांच्या बरोबर. आणि इकडं काशी काशीमध्ये मदनराय नावाचा एक पंडित बारा वर्ष तपश्चर्या केल्यानंतर हरी भेटला नाही.
म्हणून आता या जीवनात अर्थ नाही म्हणून तो स्वतःचा जीव घात करायला निघाला. एका डोंगरावर चढला आणि म्हणला आता जीव संपू, कारण एवढे दिवस मी तपश्चर्या केली, अतिशय कठोर अशी तपश्चर्या करून देखील जर हरी मला भेटत नसेल तर कशासाठी काय करायचं म्हणून. आणि तो आत्मघात करत असतो. तेवढ्यात जगतजननी रुक्मिणी, रुक्मिणी माता त्या ठिकाणी येते आणि मदन रायाला सांगते, अरे बाबा तू ज्या हरीची वाट बघतोय तो हरी माझ्याकडे तर कुठं आहे? माझ्याकडे पण नाही. हरी कुठे गेला? अरे म्हणले जा, म्हणले तू पैठणला जा आणि एकनाथ महाराजांच्या घरी जा, तिथं तो श्रीखंडाच्या रूपात राहिलेला आहे, त्याला जाऊन घे म्हणले अगोदर, म्हणजे माझ्याकडे पण येईल म्हणले. पत्ता मिळाला. बघा जसं मी सांगितलं, हरी शोधावा, आता शोधला हरी, पत्ता मिळाला. मदनराय धावत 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 तीन चार दिवस दिवस रात्र करत करत पैठणला संध्याकाळी कीर्तन झालं होतं एकनाथ महाराजांचं आणि पोचले. पैठणवरून म्हणजे काशीवरून एक कोणतरी पंडित आलेला आहे हे कळताच नाथ महाराज उठले. नाथ महाराजांनी नमस्कार केला, त्यांनी प्रति नमस्कार केला, बसवले, त्यांना चहा पाणी दिलं, हातपाय धुवायला पाणी दिलं. पण मदन रायाची दृष्टी सगळीकडे होती. कुठं दिसतोय श्रीखंडा, कुठं दिसतोय? आणि बोलता बोलता मदन राय म्हणाले, अहो ते तुमच्या घरात काम करणारा पोरगा श्रीखंड्या दिसत नाही हो. नाथ महाराज म्हणजे आताच काम करून बाहेर गेलाय, आता इथंच होता म्हणजे आहे म्हणजे इथंच, मला जरा भेटायचं त्याला, कारण हा उतावीळ झाला होता देवाला भेटण्यासाठी. बघा दोन प्रकार आहेत, तुम्ही देवाला भेटण्यासाठी उतावीळ झाला, पण एकनाथ महाराजांच्याकडे देव स्वतःहून आला, हा किती मोठा फरक आहे बघा. मग त्या दिवशी श्रीखंड्या रात्रीचा आला नाही, पाय चेपायला. नाथ महाराज म्हणाले की कुठेतरी गेला असेल, पोरगा आहे. झोपले, दुसऱ्या सकाळी उठले, अगं म्हणजे आज श्रीखंड कुठे गेलाय, आज दिसेना. मग ते पाहुणा आला, मग त्यांना चहा पाणी, त्यांना नाश्ता दिला, तरी विचारणा केली श्रीखंड कुठे आहे. मग पोरांना विचार, अरे बाबा श्रीखंड कुठे गेला जरा बघितलं का? पोर म्हणे नाही बा आमच्याकडे आलाय, पै पाहुण्याकडे नातेवाईकडे गेला, श्रीखंड दिसला नाही. मग नाथ महाराजांची घालमेल चालू झाली, अरे काल संध्याकाळी पोरग माझ्याजवळ होतं, गेलं कुठं? एवढी घालमेल एवढी घालमेल झाली, आता काय करायचं? परत शेजारी पाजारी इतर गावामध्ये खेड्यामध्ये लोकांना पाठवलं, नदीमध्ये कुठेतरी गेलाय का, तिथं पडलाय का, तिथं पानवट्याला टाकलं, श्रीखंड्या कुठे दिसतोय? अरे गेला कुठे श्रीखंड्या?
नाथ महाराज घालमेल व्हायला लागले, कारण दररोजची सवय झाली होती ना, माया लावली होती देवाने. आणि एवढी घालमेल झाली, एवढी घालमेल झाली, दुसरा दिवस उजडला, नाथ महाराजांचं अंग कापायला लागलं, गदा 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 व्हायला लागलं. पोरगा गेला कुठं? नातेवाईकाकडे नाही, कुठं शोधतो, जंगलात गेला का इकडे सगळीकडे शोधतो, गेला कुठं? गदा गदा हाला लागले. आणि मदन रायाकडे बघून म्हणले, तुम्ही कोण हो? म्हणले, त्याचे पै पाहुणे आहेत का, कोण लागता तुम्ही? तुम्ही त्याला बहुतेक मारला असणार लहानपणी, तुम्हाला घाबरून तो इथं पळून माझ्याकडे आला आणि तुम्ही त्याला जाच करताय म्हणून तुम्हाला बघितलं बघितलं तो पळून गेला म्हणले इथनं. आता तुम्ही शोधा म्हणले त्याला. असं म्हणल्यानंतर मग मदन रायांचा बाण सुटला आणि म्हणले की हे संत श्रेष्ठ एकनाथ महाराज म्हणाले की ज्या हरीची मी सेवा करतो, ज्या हरीच्या शोधाला मी इथं आलो, तो हरी दुसरा तिसरा कुणी नसून श्रीखंड्याच या ठिकाणी हरीच तुझ्याकडे इथं काम करतोय म्हणा. आणि रुक्मिणी मातेचा दृष्टांत सांगितलं. आता बघा, एकनाथ महाराजांना ज्या वेळेला एकनाथ महाराजांनी ऐकलं त्यावेळेला त्यांना बांध फुटला, डोळा रडा लागले जोरजोरात. वाईट वाटलं ना, अरे देवाकडून मी पाय चेपून घेतले, देवाला गौऱ्या थांबायला दिल्या, देवाला लाकडं आणायला सांगितली, हा बिछाना करायला सांगितला, कीर्तनाची व्यवस्था करायला सांगितली, चहा पाण्याची व्यवस्था, कधी कंटाळला नाही. आणि देवाने माझी सेवा करायची का मी देवाची सेवा करायची? नाथ महाराजांना एवढा पश्चाताप झाला आणि थेट मग आपल्या मंदिरात गेले आणि डोकं आपटून रडायला लागले. एवढं रडा लागले, एवढं रडा लागले, बांध फुटला त्यांचा. आणि म्हणाले की मी जर सत्याचा असेल तर तुला या ठिकाणी अवतरण व्हावं लागेल परत एकदा. आणि मग त्या ठिकाणी पुन्हा एकदा श्रीखंड्या मंदिरामध्ये विठ्ठलाच्या स्वरूपात स्वरूपात उभा राहिलेला हे आपल्याला गोष्टीच्या कथानकामधून दिसून येतं. म्हणून भक्त आणि देव हे एकरूप असतात. ती आत्मसुखाची जाणीव जर तुम्हाला झाली तर हरीचं प्रेम कळतं. हे संतांना कळालेलं आहे, म्हणून संत हे नेहमी आपल्या आत्मसुखामध्ये असतात. सुखाचे जे सुख चंद्रभागे तटी पुंडलिकासाठी उभे टाके. किती सुंदर वापरले, नुसता सुख नाही म्हणाले. आपण म्हणतो ना मला सुख मिळालं, सुख मिळालं, नाही हो.
संत म्हणतात की सुखाचे जे सुख म्हणजे एखाद्या तुम्ही एवढं सुख त्याच्याहून मोठं काहीतरी आहे, म्हणजे अमृताहुनी गोड, तसं सुखाचे जे सुख काय असे आत्मसुखाची जाणीव आपल्याला होते. आणि मग हरीची हरिभक्ती, हरीचं प्रेम, हरीचं जी माया आहे ना ते आपल्याला कळतं. आणि किंबहुना हे सगळं आपण जे करतो तो हरी करतो, कुणा कुणाच्या रूपाने येऊन तो आपली सगळी सेवा करत राहतो. आता नाही दुरावा. बरं, शेवट करताना काव्य रचनाकार म्हणतो आता नाही दुरावा, कारण मला कळालंय भक्त आणि देव हे एकरूप आहेत, ते एकरूप जाता मनाचे गावा तेथे हरी शोधावा, असं या ठिकाणी रचनाकार म्हणतो. म्हणून आजची ही, अ, निरूपण करत असताना साक्षात तुम्हाला या ठिकाणी विठ्ठलाची अनुभूती यावी, विठ्ठल तुम्हाला दिसावा असं या ठिकाणी मला अभिप्रेत होतं. आणि निश्चितच आज या निमित्तानं का असेना तुम्हाला इथून पुढे मनाच्या गावात कसं जायचं आणि तिथं हरीला कसं शोधायचं हे या ठिकाणी कळलेलं आहे. आणि मला सांगायला आनंद वाटेल, हा रचनाकार दुसरा तिसरा कोणी नसून तुमच्या समोर बसलेले अधिकारी डॉक्टर योगेश साळे हे. आणि हे शब्द, हे शब्द, हा भाव हा माझा नसून हे साक्षात पांडुरंगाने, म्हणजे परवाशी मी सहज बसलो होतो आणि सहज बसल्यानंतर ह्या काही ओळी सुचल्या, त्या कागदावर मांडल्या आणि त्या विठ्ठलाप्रती अर्पण केल्या. बोला पुंडलिक
श्री ज्ञानदेव तुकाराम महाराज.